आज मला एकटीला जेवायचं होतं आणि मिस्टरांना बाहेर जेवण होतं. मग एकटीला जेवण म्हटलं म्हणजे काय करायचं, म्हटलं काहीतरी चटपटीत अशी एखादी डिश तुम्हाला करून दाखवायची, म्हणून मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीने हा भात करून दाखवणार आहे. याचं नावसुद्धा वेगळं आहे.
आजची recipe तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने करून दाखवणार आहे. भात तर आपण अनेक प्रकारचे खातो, परंतु आज मी तुम्हाला gojju bhat करून दाखवणार आहे. gojju bhat ही नवीन recipe आहे आणि अतिशय सिंपल, टेस्टी आणि खूप पौष्टिक आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
1 वाटी इथे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता आणि एका वाटीला 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आपल्याला. 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. त्यासाठी लागणारे साहित्य हिंग, सांबार मसाला, चिंच, कढीपत्ता, तिखट, हळद, मीठ, शेंगदाणे, चण्याची डाळ, काजू, मिरच्या, गूळ आणि उडदाची डाळ. बस इतकं साहित्य लागणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, भात मोकळा करून घ्यायचा आहे. शिजला आहे पण त्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून त्याला मोकळा करायचा आहे. आणि थोडीशी आपल्याला तीळ घ्यायची, तीळ भाजून घ्यायची आणि त्याचा आपल्याला कूट करायचा आहे. जाडसर कूट असला तरी चालेल. आता कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तेल टाकायचं आहे. थोडं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाल्यानंतर त्यामध्ये थोडं हिंग टाकायचं, नंतर लाल मिरच्या टाकायच्या. लाल मिरच्या लगेच होतात, त्याला बाजूला ठेवायचं आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला आणि चिंचेची कोय आहे ना, त्याचं पाणी काढून टाकायचं. आता ही काळी चिंच आहे आणि खूप जुनी चिंच आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा, मीठ टाकायचं थोडंसं आणि परतून घ्यायचं. मिडियम आचेवरच करायचं. नंतर 1 चमच आपल्याला तिखट टाकायचं, सांबार मसाला टाकायचा 1 चम्मच आणि तिळाचा कूट टाकायचा. सगळं मिश्रण आपल्याला हलवायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये परत आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळ ही खमंग अशी त्यामध्ये होऊ द्यायची. नंतर शेंगदाणे टाकायचे आणि नंतर काजूसुद्धा आपल्याला तसेच होऊ द्यायचे. त्यामध्ये उडदाची डाळ, चण्याची डाळ जर नसेल टाका तर नाही टाकली तरी चालेल. तिचा भात आहे नक्की तुम्ही एक वेळा हा करून बघा, अतिशय पौष्टिक आहे आणि हेल्दीच तसाच आहे. आता आपलं थंड झालेला आहे मसाला आणि त्या मसाल्यामध्ये काय करायचं, थंड झालेला भात आपल्याला टाकायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळं अतिशय खालून आणि वर असं पूर्ण असं मिश्रण छान करून घ्यायचं आपल्याला.
पूर्ण भात आपला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बऱ्याच प्रकारचे भात खातो, मटार भात खातो, बटाटे भात खातो, फ्लावर भात खातो, पण हा भात कसा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि सिंपल डिश आहे. आणि नंतर त्यामध्ये जे शेंगदाणे आणि काजू जे आपण तळले होते ते त्यामध्ये टाकायचे आणि परत परतायचे. नंतर आपल्याला एका डिशमध्ये सर्व करायचं आहे. हा भात थंड जरी वाटला तरी अतिशय सुंदर लागतो खायला. तुम्ही टिफिनच्या डब्यात देऊ शकता किंवा घरीसुद्धा असंच रात्रीच्या वेळेला जर आपल्याला कंटाळा आला तर आपण हा सिंपल असा भात तुम्ही करू शकता. एकच प्रकारचे जर भात खाऊन जर बोर झाले असेल तर वेगळ्या पद्धतीचा हा भात आज मी तुम्हाला दाखवला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि हा भात कसा वाटला तसं मला कळवा.
बघा, ही डिश आपली झाली आहे. असा मी तुम्हाला gojju bhat करून दाखवलेला आहे आणि ही डिश अतिशय सुंदर लागते, लहान मुलांना सुद्धा आवडणारी आहे, सगळ्यांना आवडणारी आहे. नक्की तुम्ही करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.